उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. सदिच्छा भेट घेतलेली आहे की भेट घेण्यास ते मजबूर झाले आहेत, कारण मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन तब्बल आज पाच ते सहा दिवस उलटले आहेत. त्यानंतर शुभेच्छा देण्यासाठी चक्क नागपूर येथे जाऊन त्यांना वेळ मिळाला का? नेमकी काय परिस्थिती आहे? उद्धव ठाकरेंनी सदिच्छा भेट का घेतली आहे या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर उद्धव ठाकरे यांनी जरी आज भेटली असेल, खरं तर मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन बरेच दिवस झाले आहेत आणि त्यानंतर आज त्यांनी सदिच्छा भेट घेण्यामागे नेमकी त्यांच्या गटातील आमदार आणि खासदारांची चलबिचल होते की काय, आणि ती उद्धव ठाकरेंच्या कुठेतरी लक्षात आलेली दिसती आणि ती चलबिचल थांबवण्यासाठी किंबहुना मुख्यमंत्री यांना भेट दिल्यानंतर कुठेतरी आपले आमदार आणि खासदार शांत होतील असा विचार जर उद्धव ठाकरे करत असतील तर तो चुकीचा ठरू शकतो. कारण भाजपला आता प्रचंड बहुमत आहे, मात्र ज्यांनी त्यांना यापूर्वी ज्यांनी त्रास दिलेला आहे त्यांना मात्र छळण्याची कोणतीही संधी भाजपकडून सोडली जाणार नाही. त्यामुळे जरी उद्धव ठाकरेंनी सदिच्छा भेट घेतलेली असली तरी ती भेट फक्त सदिच्छाच भेट असू शकते. भाजपने जे टाकलेले डाव आहेत, खरं तर भाजपला आता प्रचंड बहुमत आहे, त्यांना कोणत्याही पक्षाचा पाठिंब्याची गरज नाही, मात्र ते सूट घेण्याचा मात्र एकही संधी खरोखर सोडणार नाही. आणि तशीच काही परिस्थिती सध्या आता संपूर्ण प्रसार माध्यम असतील ती उद्धव ठाकरेंपर्यंत ती पोहोचली आहेत की अनेक खासदार भाजपच्या संपर्कात आहेत, अनेक आमदार सुद्धा जे त्यांचे निवडून आले ते सुद्धा भाजपच्या संपर्कात आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे या आमदारांना आणि या खासदारांना सत्तेत राहण्याची सवय लावली आणि ती सुद्धा स्वतः उद्धव ठाकरे यांनीच. कारण उद्धव ठाकरेंनीच सत्तेत राहण्यासाठी आपल्या पंचवीस ते तीस वर्षाच्या भाजपची मैत्री होती, ती मैत्री सोडून त्यांनी महाविकास आघाडीमध्ये गेले आणि मुख्यमंत्री पद घेतलं. आता तीच सवय त्यांचे चेल्यांनी जर मिळवली तर उद्धव साहेबांना वाईट वाटायला नको आणि तशीच काही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. त्यामुळे भाजपकडून जरी त्यांना खुली ऑफर दिली घेत नसली तरी मात्र त्यांना आपल्याकडे आकर्षित करण्यात आणि शिंदे गटात सामील होण्यासाठी छुपं प्रोत्साहन हे नक्की दिलं जातं, हे मात्र वेगळं सांगण्याची कोणतीही गरज नाही. कारण दुसरीकडे नुकताच शरद पवारांचा बारा डिसेंबरला वाढदिवस साजरा झाला आणि त्यावेळेला अजितदादांनी सुद्धा शरद पवारांना भेट दिली आहे.
त्यामुळे शरद पवार आणि अजितदादांचं मनोमिलन हे पूर्वीच झालेलं आहे. जरी त्यांनी वेगळं दाखवलेलं असलं तरी सुद्धा सत्तेत सहभागी होण्यासाठी पहिला गट ज्या पद्धतीने अजितदादांच्या स्वरूपात पुढे गेलेला आहे तसाच दुसरा गट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अजितदादांच्या गटाला भेटला तर वेगळं काही वाटणार नाहीत. कारण ज्या पद्धतीने आता मंत्रिपद वाटण्यात आली त्यातील एक मंत्रिपद शिल्लक ठेवले आहे, जलसंपदा हे मंत्रिपद शिल्लक ठेवण्यात आलेले आहेत आणि ते शरद पवारांच्या जयंत पाटील यांना देण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळेच भाजपने हे मंत्रिपद कोणालाही दिलेलं नाही आणि आता ती संधी कदाचित चालून येणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हे स्पष्ट दिसत आहे की महाविकास आघाडीचे जे प्रमुख घटक ज्यांच्या जीवावर आपण उड्या मारून भाजपला आणि एकनाथ शिंदेना नामोहरण करण्याचा जो लोकसभेला आणि विधानसभेला प्रयत्न केला होता तेच आपले जोडीदार शरद पवार आपल्या अगोदर जर यांना जाऊन मिळाले तर आपली मोठी फजिती होऊ शकते. त्यामुळे कदाचित तो विचार आल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तर भेट घेतली नाही ना, अशा चर्चेला आता संपूर्ण महाराष्ट्रात उधाण आलंय. भाजपने लोकसभा आणि महाराष्ट्राची विधानसभा जरी आता जिंकलेली असली तरी त्यांचं प्रमुख लक्ष आता मुंबई महानगरपालिका आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिका जर त्यांना आपल्या हाताशी घ्यायचं असेल तर ठाकरे गटाचे खासदार आणि जे शिल्लक आमदार आहेत ते आपल्या बाजूने कशा पद्धतीने वळतील आणि ते शिंदे गटात जरी सामील झाले तरी महायुतीची ताकद कशा पद्धतीने वाढू शकते आणि जोपर्यंत मुंबई महानगरपालिका भाजप आपल्याकडे ओढून घेत नाही तोपर्यंत उद्धव ठाकरे हे खऱ्या अर्थाने हरले किंवा त्यांची ताकद मोडली जात नाही हे भाजपला चांगलं माहीत आहे. आणि त्याचमुळे येणाऱ्या अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका पुढे आहेत, जिल्हा परिषद आहेत आणि प्रमुख मुंबई महानगरपालिका भाजपला जर आपल्या ताब्यात घ्यायची असेल तर जो शिल्लक गट उद्धव ठाकरेंकडे आहेत त्यांना सुद्धा चलबिचल करून त्यांना सत्तेची लालच देऊन आपल्याकडे खेळ खेचण्याचा कोणताही डाव भाजप खेळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नेमकं आपल्याला काय वाटतं, भाजपला जरी आता समर्थनाची गरज नसली तरी उद्धव ठाकरेंच्या सेनेला, शिल्लक सेनेला पळवण्याची खेळी भाजप शेवटपर्यंत सोडणार नाही, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.